नमस्कार, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही बघत आहात aarogyadoot news. कधी गोड बोलणं तर कधी श्रद्धेच्या नावाखाली फसवणूक. पाचोरा शहरात पुन्हा एकदा घडली अशी घटना ज्या प्रत्येक साध्या माणसाला धक्का देऊन जाते. पाचोरा शहरातील जामनेर रोडवर नेहा ब्युटी पार्लर आणि मोहित जनरल स्टोअर्स परिसरात एका महिलेला अज्ञात व्यक्तीने गोड बोलून फसवलं आणि त्याच्या हातातील सोन्याच्या अंगठ्या घेऊन तो इसम फरार झाला. फिर्यादी मधु कैलास मथुरवेस, राहणार जामनेर रोड, हिंदी मेडिकल समोर, पाचोऱ्यात घटना घडली. दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास मधुबाईंनी दिलेल्या फिर्यादीत सांगितलं आहे की त्या आपल्या दुकानात बसल्या होत्या. तेवढ्यात एका अज्ञात इसम दुकानात आला. त्यांनी सांगितलं, मला गोशाळेत पैसे दान करायचे आहेत, पण हे पैसे सोन्याच्या दागिन्याला स्पर्श करून द्यायचे आहेत. आणि मग त्या व्यक्तीने अत्यंत गोड बोलून श्रद्धेचा विषय काढून महिलेला विश्वासात घेतलं. त्यांनी पाचशे रुपयाची नोट घेतली आणि म्हणाला, ही नोट तुमच्या अंगठीभोवती गुंडाळा आणि मग गोशाळेत माझ्या वतीने दान करा. तोपर्यंत महिलेला काही शंका आली नाही, पण त्याच क्षणी त्या अज्ञात व्यक्तीने कौशल्याने हातचलाखी करत दोन्ही सोन्याच्या अंगठ्या हातातून काढून घेतल्या आणि पाचशे रुपयाच्या नोटीत ठेवल्याचा भास निर्माण केला. महिला त्या इसमाच्या बोलण्यात फसल्या आणि तो म्हणाला, मी निघतो, तुम्हीच माझ्या वतीने दान करा. तो गेल्यानंतर काही वेळातच त्यांनी ती नोट उघडून पाहिली, पण त्या नोटीत ना अंगठ्या ना श्रद्धा, दोन्ही सोन्याच्या अंगठ्या गायब. एक अंदाज तीन ग्राम वजनाची किंमत सुमारे बारा हजार रुपये आणि दुसरी दोन ग्राम वजनाची किंमत आठ हजार रुपये, एकूण वीस हजार रुपयाची गंडा. या प्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक यांच्या आदेशानुसार पोलीस महेंद्र पाटील हे प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. फसवणुकीचा हा प्रकार श्रद्धेच्या नावाखाली झाला असून पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. अशा घटना आपल्या समाजात वारंवार घडताना दिसतात. श्रद्धा, दान आणि विश्वास या नावाखाली साध्या निरागस लोकांना फसवलं जातं. माणसाची माणुसकी संपत चालली आहे का, हा प्रश्न या घटनेनंतर पुन्हा एकदा निर्माण होतोय. नागरिकांनी कोणत्याही अनोळखी व्यक्तीचे गोड बोलण्याला, धार्मिक भावनेच्या नावाखाली अशा मागण्यांना लगेच प्रतिसाद देऊ नये, कारण एक क्षणाचा दुर्लक्ष आणि संपूर्ण आयुष्यभराचं नुकसान. अशा घटना पुन्हा घडू नयेत हीच अपेक्षा. पोलीस तपास सुरू आहे. आरोपी लवकरात पकडले जावेत आणि नागरिकांना न्याय मिळावा हीच सर्वांची मागणी आहे. विश्वास ठेवा, पण डोळे उघडे ठेवा. मी नरसिंग भुरे. aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.